नमस्कार बालमित्रांनो, आज आपण नॉटचा वापर करून वाक्य पाहणार आहोत. मित्रांनो, वाक्यांना नकारात्मक करण्यासाठी नॉटचा वापर करतात. नॉटचा अर्थ आहे नाही. चला आपण उदाहरण पाहूयात. I am a poor girl या वाक्याचा अर्थ आहे मी एक गरीब मुलगी आहे. ओके, आता आपल्याला या वाक्याला नकारात्मक बनवायचं आहे, त्यासाठी आपण नॉटचा वापर करूयात. नॉट वापरून वाक्य होईल I am not a poor girl. मी एक गरीब मुलगी नाही आहे. ओके, पुढील वाक्य पहा. It is a black calf. ते एक काळे वासरू आहे. या वाक्याला आपण नकारात्मक बनवूया, नॉटचा वापर करूयात. It is not a black calf. ते एक काळे वासरू नाही आहे. ओके, चला पुढील वाक्य पहा. या ठिकाणी मी डायरेक्ट not वापरून वाक्य सांगणार आहे, त्याचा आपल्याला मराठी भाषांतर करायचं आहे. They are not young girls. त्या तरुण मुली नाही आहेत. She is not a rude lady. ती एक उद्धट स्त्री नाही आहे. We are not kind men. आम्ही दयाळू पुरुष नाही आहोत. He is not a clever boy. तो एक हुशार मुलगा नाही आहे. ओके, अशा पद्धतीने मी इथं नकारात्मक वाक्य सांगितलेली आहेत. तर तुम्हाला सरावासाठी या ठिकाणी मी वाक्य देत आहेत ज्यामध्ये नॉटचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला या वाक्यांचं मराठी भाषांतर करायचं आहे. You are not a fat king. He is not a bald king. I am not a bad girl. She is not a smart lady. Okay, तर बालमित्रांनो, या ठिकाणी जी मी वाक्य दिलेली आहेत त्यांचं मराठी भाषांतर करा आणि ही उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you.